लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने बीएमसी निवडणुकीवर आपलं लक्ष केंद्रित केलेलं आहे. एकंदरीतच सध्याच्या घडीला माहितीनुसार 63 माजी नगरसेवक हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहेत, तर बाकी 36 जे माजी नगरसेवक आहे यांनी शिवसेना शिंदे गटाची वाट धरलेली आहे. एकंदरीतच याच पार्श्वभूमीवर आता बीएमसी निवडणुकीवर लक्ष केंद्रित केलेलं असताना विभाग प्रमुखांची बैठक उद्धव ठाकरे यांनी मातोश्री या निवासस्थानी बोलावलेली आहे. सोमवारपासून म्हणजेच आजपासून सलग 3 दिवस या बैठका पार पडणार आहे. या बैठकीत नेमकं काय घडलं या संदर्भातील माहिती शिवसेनेचे नेते vinayak raut यांनी दिलेली आहे.
नक्कीच येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पुनश्च एकदा माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली, माननीय आदित्यजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष मोठ्या ताकदीने ह्या निवडणुका लढवेल आणि मुंबईकर जनतासुद्धा आजपर्यंत ज्या पद्धतीने मागच्या 30 वर्ष उद्धवजींवर विश्वास ठेवून मुंबई त्यांच्या ताब्यात दिली होती, येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा ही मुंबई उद्धव साहेबांच्याच नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे देईल याबद्दल आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही कामाला लागलेलो आहोत.
तर महायुतीच्या वतीने असं म्हटलं जात आहे की महाविकास आघाडीतले विशेषतः आपल्या शिवसेना गटातल्या माजी नगरसेवक आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांना त्यांच्या गटामध्ये ओढण्याचा प्रयत्न होतोय.
सत्तेचा दुरुपयोग करून, सत्ता आणि पैसा ह्याचा दुरुपयोग करून इतर पक्षाच्या लोकांना खरेदी विक्री करण्याचे दुर्दैव आज शिंदे गटावर आणि भाजपवर आलेलं आहे. तसे दुर्दैवी परिस्थिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर आलेली नाही आहे. आमचे कार्यकर्ते मजबूत आहेत, प्रामाणिक आहेत, निष्ठावंत आहेत आणि या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या जोरावरच मुंबई महापालिकेवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भगवा फडकेल.
मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचाच भगवा फडकेल अशी ग्वाही ही आता vinayak raut यांनी दिलेली आहे. बैठकीमध्ये नेमकं काय घडलं या संदर्भातील तपशील त्यांनी दिलेला आहे. एकंदरीतच या संपूर्ण बैठकांचं सत्र पाहता आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने कशा प्रकारे ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची रणनीती असेल हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.